बाळ फ्री श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळे रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार दोन हजार सव्वीसच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक होऊ घातल्या माझगाव जिल्हा परिषद मध्ये आमच्या सर्वांचं स्थान आमच्या सर्वांचं नेतृत्व रेशमाताई ताई यांचे नेतृत्वाखाली ही निवडणूक लढली जात आहे माझी जिल्हा परिषद अध्यक्ष रेशमाताई यांचं प्लॅनिंग यांचं एक्झिक्युशन हे आपल्याला सर्वांना इथे असलेल्या लोकांमध्ये दिसत असेल आम्हाला मिळणार समर्थन आमचं तिकीटपासनं सर्व गोष्टींमध्ये त्यांनी आमच्या सर्वांना मदत केली आहे आणि आज इथे जे काय चित्र उभं केलंय ते या प्रत्येक माणसाच्या प्रेमानी आणि प्रत्येक माणसाचं घाम जो काय गळतोय त्याच्यानी ही निवडणूक सुरू झालेली आहे त्यामुळे मुद्दे जर काय असतील तर तुम्हाला शंभर टक्के सांगतो पूर्ण गावाला एकत्र करून पूर्ण भावकीला एकत्र करणं हीच हाच मुद्दा शंभर टक्के समोर राहणार आहे स्वर्गीय भाईसाहेब सावंतांनी पेरलेलं काम विकासभाईंनी त्यांचे विचार जे पुढे नेण्याचा प्रयत्न केला त्या प्रेमापोटी इथे आज ही सर्व लोक जमलेली आहेत आणि भाई साहेबांच्या कार्यामुळे विकास भाईंच्या कार्यामुळे त्यांच्या कार्याचा आशीर्वाद म्हणून हा मला आणि सचिनजीना इथे मिळतोय मला असं वाटतं इथे आमचे शांभाई असतील इथे आमचे ग्रामपंचायत सदस्य क्रांती साहेब आहेत आमचे मेनू आहेत इथे सर्व सर्व ग्रामपंचायत सदस्य सुद्धा आपले आहेत मला खरोखर असं वाटतं की या सर्वांची साथ जर असेल सर्व माझ्या जाणत्यांची साथ असेल तर मला शंभर टक्के तुम्हाला सांगतो की या पुढच्या काळात सुद्धा भाई साहेबांच विकासबाईंची आणि रेश्मा ताईंची विचारधारा ही आम्ही पुढे घेऊन जायचं काम करणार हा तुम्हाला नक्कीच शब्द देतो आम्ही महादेवाच्या स्थळात उभे आहोत सन्मान्य नितेशजी राणे साहेबांच्या नावाचा प्रचार त्यांच्या विचारांचा प्रचार हा गावागावात नेणं एवढीच निष्पाप इच्छा आमची आहे वैभव अं पदांच हे काय असतं हे आम्हाला सर्वांना माहिती आहे माझी जिल्हा परिषद सभे अध्यक्ष आमच्या बाजूलाच उभे आहेत पण असली कुठचीही मनशा आमच्या मनात नाही फक्त आणि फक्त नितेशजी राणे साहेबांचं काम हे पूर्ण युवकांपर्यंत नेणं माझ्या माई माऊलींपर्यंत नेणं आणि त्यांचा विचार या जिल्ह्यात फेरणं हे एकमेव काम हे आमचं राहणार हा शब्द तुम्हाला देतो बाकी आम्हाला कसलीच मनशा नाही आमच्या गावाची सेवा करायला मिळाली या सर्वांचं नेतृत्व करण्याचं सौभाग्य मिळालं हे एवढंच आमच्यासाठी याच गोष्टीला आम्ही नक्की नसतो बाकी कसलीच अपेक्षा नाही मी ह्याला बंडखोरी म्हणणार नाही हे जे कोणी समोर आमच्या निवडणुकीला उभं राहिले ते सर्व आमचेच कार्यकर्ते आहेत आणि मी कोणाचं नाव इच्छित नाव घेऊ इच्छित नाही पण शंभर टक्के तुम्हाला सांगतो तुम्ही रस्त्यावर जेव्हा माझगाव मध्ये फिराल सराठ्यात फिराल उठवण्यात फिराल सरमळ्यात फिराल तुम्ही इकडनं जाऊन सोनुर्ली आणि वेथेत सुद्धा फिराल तर तुम्हाला शंभर टक्के सगळी लोक सांगतील की हे सर्व कार्यकर्ते हे सगळे एकत्र असतात आणि येत्या तुम्हाला दिवसांमध्ये त्याची प्रचिती शंभर टक्के बाबा आज येताना पासंदी घेऊन या ना अग कालच आपण आईचा वाढदिवस होता हो म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटते मलाही <laughs> <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नावचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाव डॉट कॉम